अंगणवाडी पर्यवेक्षकामधील आज आपला सुरुवातीचा प्रश्न आहे, चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? चहाच्या उत्पादनामध्ये भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. अतिशय इम्पॉर्टंट आणि IMP प्रश्न आहे बघा. <clears throat> Bangalore हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मंगलोर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कर्नाटक. मंगलोर हे कर्नाटक राज्यामध्ये आहे. भारतीय प्रमाणन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? भारतीय प्रमाणन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? कोणत्या? नवी दिल्ली या शहरामध्ये आहे. भारतीय प्रमाणन संस्था कोणत्या? नवी दिल्ली. कोकण रेल्वे मार्गावरील सर्वात लांब बोगदा करबुडे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? करबुडे जिल्हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? करबुडे कोणता? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. कोडाईकॅनॉल हे पर्वतीय स्थान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोडाईकॅनॉल हे पर्वतीय स्थान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तमिळनाडू या राज्यामध्ये आहे. दरकेसा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? दरकेसा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहेत दरकेसा डोंगर. चंद्रपूर शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? चंद्रपूर जे शहर आहे ते खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर इरई या नदीच्या काठावरती वसलेले आहे. सुवर्ण महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? सुवर्ण महोत्सव किती वर्षांनी साजरा केला जातो? तर सुवर्ण जो महोत्सव आहे तो 50 वर्षानंतर साजरा केला जातो. वारली ही आदिवासीची जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? वारली ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर वारली ही आदिवासी जमात ही ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. रॉकी पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडात आहेत? रॉकी पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडात आहे? तर रॉकी पर्वतरांगा ह्या उत्तर अमेरिका या खंडामध्ये आहेत. रॉकी पर्वतरांगा उत्तर अमेरिका या खंडामध्ये आहेत. ज्ञानगंगा हे महाराष्ट्रातील अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? ज्ञानगंगा हे महाराष्ट्रातील अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ज्ञानगंगा हे महाराष्ट्रातील अभयारण्य बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राच्या मध्ये एकूण किती जिल्हे आहेत? महाराष्ट्रामध्ये 36 एकूण काय आहेत? जिल्हे आहेत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांची स्थापना कधी झाली? तर 1949 रोजी सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे या ठिकाणी स्थापना झाली. सिव्हिल मॅरेज ॲक्ट हा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? सिव्हिल मॅरेज 1872मध्ये. सिव्हिल मॅरेज ॲक्ट 1872, नक्की लक्षात ठेवायचा. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस खालीलपैकी कोणता आहे? सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस खालीलपैकी कोणता आहे? तर 3 जानेवारी 1831 हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे. 3 जानेवारी 1831. संविधान दिन हा खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? संविधान हा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 26 नोव्हेंबर 1949, म्हणजे 26 नोव्हेंबर. हां. महाभियोग ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर घेण्यात आलेली आहे? महाभियोग ही संकल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवर घेण्यात आलेली आहे? तर महाभियोग ही जी संकल्पना आहे ती अमेरिका या देशाच्या घटनेवर घेण्यात आलेली आहे. सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये समाविष्ट आहे? सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये? तर कलम 16 मध्ये समाविष्ट आहे. थायमिन हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? थायमिन हे कोणत्या जीवनसत्वाचे? तर B1 हे काय रासायनिक नाव आहे. ग्रामपंचायतीचे अधिकार क्षेत्रामध्ये किती विषय असतात? ग्रामपंचायतीचे अधिकार या क्षेत्रामध्ये किती विषय असतात? तर ग्रामपंचायत तर 79 काय असतात त्याच्यामध्ये विषय असतात. 73वी घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? 73वी घटना दुरुस्ती खालीलपैकी कधी करण्यात आली होती? तर 73वी जी घटना दुरुस्ती आहे ती 1992मध्ये करण्यात आलेली होती. जीवनसत्वांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे. जीवनसत्वाचा शोध IMP करा त्याच्यापुढं. जीवनसत्वाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? तर सी फुक यांनी काय केला होता? जीवनसत्वाचा शोध लावला होता. विद्युतधारा या भौतिक राशीचे एक खालीलपैकी एकक कोणते? विद्युतधारा या राशीचे एकक कोणते आहे? ॲम्पियर. ऑक्सिजन या मूलद्रव्याचा अणुअंक खालीलपैकी किती आहे? ऑक्सिजनचा मूलांक किती असतो? तर ऑक्सिजनचा हा मूलांक जो असतो तो असतो 8.
हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? तर हैदराबाद 17 सप्टेंबर. जागतिक वन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? जागतिक वन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर जागतिक वन दिन जो आहे तो 21 मार्च या रोजी साजरा करण्यात येतो. जेव्हा माणूस जागा होतो या आत्मकथनपर ग्रंथ कोणी लिहिला? जेव्हा माणूस जागा होतो या आत्मकथनपर ग्रंथ कोणी लिहिला? तर जेव्हा माणूस जागा होतो गोदावरी परुळेकर यांनी लिहिला. महाराष्ट्र पहिला राष्ट्रपती पदक चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र पहिला राष्ट्रपती पदक चित्रपट तर श्यामची आई हा आहे. क्रीडा धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर क्रीडा धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी महाराष्ट्र हे आहे, म्हणजे आपलं महाराष्ट्र. कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? कोराडी औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. 1773 मधील रेग्युलेटिंग ॲक्टनुसार ब्रिटिश वसाहतीचा पहिला गव्हर्नर जनरल कोण बनला? तर 1773 मधील रेग्युलेटिंग ॲक्टनुसार पहिला गव्हर्नर जनरल हा वॉरन हेस्टिंग्ज हा बनला. 1857 उठावामधील दिल्ली येथील उठावाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? 1857 मधील दिल्ली येथील उठावाचे नेतृत्व बहादूरशहा जफर यांनी केलेले आहे. ग्रेट रेबिलियन हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? ग्रेट रेबेलियन हे पुस्तक जे आहे ते लिहिलेलं आहे ग्रेट रेबेलियन अशोक मेहता यांनी लिहिलेले आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील पहिली जनगणना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? तर स्वातंत्र्यपूर्व काळातील पहिली जनगणना जी आहे ना ती झाली होती 1872 ते 74मध्ये, सॉरी 1872. औद्योगिक परिषद ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? तर औद्योगिक परिषद ही न्यायमूर्ती रानडे यांनी स्थापन केली होती. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून महात्मा गांधीजींनी कोणत्या उपाधीचा त्याग केला? जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून महात्मा गांधीजींनी कोणता उपाधीचा? तर सर या उपाधीचा त्याग केला. महात्मा गांधीजींनी बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? तर महात्मा गांधीजींनी बिहारमधील चंपारण्य सत्याग्रह जो आहे तो 1917मध्ये केलेला आहे. गीतांजली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? गीतांजली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर रवींद्रनाथ टागोर हे आहेत. म्हैसूरचा वाघ टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? म्हैसूरचा वाघ हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? तर टिपू सुलतान यांचे आहे. भारतीय राज्यघटनेमधील खालीलपैकी कशाला संरक्षण दिलेले आहे? भारतीय राज्यघटनेमधील खालीलपैकी कशाला संरक्षण दिले? तर मूलभूत हक्क यांना संरक्षण दिलेले आहे. भारताचा राष्ट्रपती हा खालीलपैकी कशाप्रकारे निवडलेला असतो? तर भारताचा जो राष्ट्रपती आहे तो कसा निवडला असतो? तर प्रत्यक्ष निवडलेला असतो, म्हणजे मतदान करून, सॉरी अप्रत्यक्षपणे निवडलेला असतो. वन्यजीव संरक्षण अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाले? वन्यजीव संरक्षण अधिनियम हे कोणत्या वर्षी? तर 1872मध्ये, ते सॉरी 1972मध्ये. हां. केंद्राची राज्यभाषा यांच्या संबंधीचे खालीलपैकी कोणते कलमामध्ये दिले? केंद्राची राज्यभाषा कोणता? 343वा कलम. घटना समितीचे हंगामी अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर घटना समितीचे हंगामी अध्यक्ष जे आहेत ते आहेत, हे एक IMP प्रश्न आहे बघा, ह्याच्या पुढं IMP करा. तर घटना समितीचे हंगामी अध्यक्ष याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या, हे कमेंटसाठी असेल तुम्हाला.